1902 पासून घणसोलीकर जपत आहेत आपली परंपरा. नारळी पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून गावातील प्रसिद्ध अशा मारुती मंदिरामध्ये अखंड भजनाचा कार्यक्रम चालू असतो. गावातील ग्रामस्थ दोन दोन तासाने आळीपाळीने येऊन उभे राहून भजन म्हणत असतात. दिवसरात्र चाललेल्या या कार्यक्रमांमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सवापर्यंत खंड पडलेला नसतो. गावातील प्रत्येक आळीतील ग्रामस्थ आपला नंबर जेव्हा असतो त्यावेळेला न चुकता उपस्थित राहून उभ्याने भजन म्हणत असतात. गावात अनेक राजकीय पार्ट्या असून देखील या गावातील एकोपा खरोखरच समाजासाठी एक आदर्श म्हणावा लागेल. गणेश बाळू पाटील, मी 24 तास, घणसोली.
घनसोली गावामध्ये सांस्कृतिक परंपरेच्या अनुषंगातून, धार्मिक परंपरेच्या अनुषंगातून जवळपास 123 वर्षापूर्वी या घनसोली गावामध्ये हरिनाम सप्ताहाची परंपरा आमच्या पूर्वजांनी सुरू केली. अतिशय मेहनतीतून त्रासदायक परिस्थिती असताना सुद्धा त्या कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी हरिनाम सप्ताहाची जो परंपरा आहे ती सातत्याने सुरू ठेवली आणि आज 123 वर्ष सुरू होताना अनेक पिढ्यांनी हा सप्ताह पाहिलेला, अनेक पिढ्यांनी हा सप्ताह केलेला आहे. आज वयोवृद्ध या ठिकाणी आमचे हरचंद्र काका आहेत, त्यांनी बऱ्याचशा पिढ्यांच्या अनुषंगातून त्या ठिकाणी या सप्ताह या ठिकाणी भाग घेतलेला आहे. आमचे देवस्थान संस्थेचे त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत सीताराम मडवी साहेब, आमचे पाटील आहेत नरेश पाटील आणि गावचे आणि त्याचबरोबर इतर सर्व मंडळी गणेश दादा आहेत, सर्व इतर मंडळी आहेत. आमची या गावाची परंपरा आहे की 6 आळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे हरिनाम सप्ताह सुरू होतो आणि 24 तासामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न होता त्या ठिकाणी 8 दिवस हा सातत्याने या ठिकाणी सप्ताह सुरू असतो. प्रत्येक आलीला 2-2 तासाची बारी याप्रमाणे 6 आळ्या त्या ठिकाणी करतात आणि हा सप्ताह पूर्ण होताना त्याची आज रात्री जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जन्मोत्सव उत्सव साजरा होतो. संपूर्ण गावातील लोक या ठिकाणी येतात आणि दुसऱ्या दिवशी गावाचा संपूर्ण दहीकाळा उत्सव, dahihandi चा उत्सव संपूर्ण गावामध्ये प्रदक्षिणा करून जेवढ्या दहीहंड्या असतील तेवढे गावच्या परंपरेनुसार त्या ठिकाणी त्या फोडल्या जातात आणि संपूर्ण गावातील नागरिक या ठिकाणी, या महिला असतील, नागरिक असतील, तरुण मुळे असतील, हे सहभागी होतात. आणि ही अखंड 123 वर्षाची परंपरा या घनसोली गावातील कितवी पिढी असेल, परंतु आज सुद्धा कुठल्याही प्रकारचा खंड पडू न देता या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटते आणि आम्हाला नक्कीच त्या ठिकाणी आशादायक आहोत आम्ही की पुढची सुद्धा पिढी या ठिकाणी हा सप्ताह हा अखंड या ठिकाणी सुरू ठेवेल. आणि घनसोली गावाची जी परंपरा आहे, घनसोली गावाचा हा धार्मिक सांस्कृतिक ठेवा आहे, त्याचं जतन करण्याचं काम करेल. आणि त्याचबरोबर या निमित्ताने सर्व नागरिकांना जन्माष्टमीच्या मी शुभेच्छा देतो. आणि आमची देवस्थान संस्थेच्या वतीने की त्यांचं चांगलं काम या ठिकाणी सुरू आहे. या गावामध्ये एक धार्मिक संस्था म्हणून चांगली नावारूपाला आहे. चांगलं आमच्या सर्व धार्मिक मंदिराचं, इतर धार्मिक परंपरेचं जतन करतात. आज सुद्धा मढवी साहेब त्या ठिकाणी अध्यक्ष असताना चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उत्सवाच्या माध्यमातून काम होत आहे आणि म्हणून सर्वांच्या वतीने नागरिकांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. कसं झालेलं आहे, राजकारणाचे वेगवेगळी प्रत्येकाची माध्यमं आहेत. जो तो आपापल्या पक्षामध्ये राजकारण करत असतो, मग कुठल्याही पक्षामध्ये, परंतु जेव्हा गाव म्हणून असतो, जेव्हा धार्मिक परंपरा असते, गावातली सांस्कृतिक परंपरा असते, त्या ठिकाणी संपूर्णपणे सगळे आपापली राजकीय जे काय असेल ते बाजूला ठेवून सर्वजण आम्ही एकत्र होतो आणि या ठिकाणी एक गाव एक कुटुंब या परंपरेतून आम्ही या ठिकाणी वागतो आणि कुठल्याही प्रकारचा राजकीय भेदभाव न करता एकमेकाच्या सहाय्याच्या, एकमेकाच्या विचारांच्या आणि एकमेकाच्या पूर्वजांनी सांभाळलेल्या परंपरेच्या अनुषंगातून ही पुढची परंपरा आम्ही त्या ठिकाणी सुरू ठेवतो.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.